नमस्कार, Gavkari Digitalमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठवाड्यातील विविध विधानसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेत आहोत. तेथील परिस्थिती, तेथील राजकीय वातावरण, सामाजिक स्थिती या सगळ्या गोष्टींवर आपण विविध जवळपास चाळीस मतदारसंघांवर आपली नजर आहे. तर आज आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेल्या गंगापूर विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. अर्थातच मित्रांनो, राज्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जशी अचानक राजकीय परिस्थिती बदलली, नेत्यांनी कोलांट्या उड्या मारल्या, पक्ष बदलले, वेगवेगळे निर्णय घेतले, त्याचप्रमाणे गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडलेली आहे की मूळचे धाराशिव जिल्ह्यातील असलेले पदवीधर विधानसभा मतदार पदवीधर मतदारसंघाचे आमदार असलेले विधान परिषदेवरचे सतीश चव्हाण यांनी गेल्या वर्षभरापासून गंगापूर मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून ही विधानसभा आपल्याला लढायची या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. अर्थातच सतीश चव्हाण यांचा पूर्व इतिहास अनेक त्यांचे विरोधक सांगतात. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे गटाचे श्री कृष्णा पाटील डोणगावकर यांनी स्वतःच सांगितलं की सतीश चव्हाण कसे आहेत, त्यांचा स्वभाव काय आहे, त्यांची बोलण्याची पद्धत काय आहे आणि लोकांशी ते कसं वागतात आणि त्यांचा आणि गंगापूरचा संबंध काय आहे, हे ठाकरे गटाचे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि काँग्रेस उरली सुरली आहे तिथे काँग्रेस सुद्धा सतीश चव्हाण यांना गंगापूरमध्ये स्वीकारायला तयार नाही. सतीश चव्हाण हे भाजपचे अपक्ष उमेदवार, माफ करा, सतीश चव्हाण हे भाजपचे अधिकृत उमेदवार प्रशांत बंब यांच्या विरोधात लढत आहेत. अपक्ष हा शब्द तुम्ही का आला मित्रांनो माहिती आहे का, की प्रशांत बंब हे प्रथम अपक्ष म्हणून निवडून आले आणि ते आज जरी भाजपमध्ये असले तरी त्यांची प्रतिमा जी आहे ती अपक्ष असल्यासारखीच आहे. कारण की सर्व जाती धर्माचे लोक श्री प्रशांत बंब यांनी आपल्याजवळ केलेले आहेत आणि कायम विविध धर्माच्या विविध जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचा त्यांचा मनसुबा आहे. भलेही भाजपच्या आक्रमक प्रचार यंत्रणा, भाजपचे आक्रमक हिंदुत्ववादी धोरण या सगळ्यापासून आपल्याला प्रशांत बंब दूर असलेले दिसतात. त्यामुळे तो अपक्ष हा शब्द माझ्या तोंडात जरी आला असला तर तो सर्वार्थाने खरा आहे. तर अशा पद्धतीने भाजपचे अधिकृत उमेदवार प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण यांच्यामध्ये ही लढत होत आहे. तर मग गंगापूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीतील सर्व लोक सतीश चव्हाणांच्या विरोधात असतानाही ही प्रचार यंत्रणा कोण चालवतंय, प्रचार कोण करतंय आणि प्रशांत बंब यांच्या सभांमध्ये गोंधळ घालण्याचे प्रकार कुणी सुरू केले आणि ते गोंधळ घालणारे कोण आहेत, हा एक मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, मराठा मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या अनेक कर्मचाऱ्यांना मराठवाड्यातील सतीश चव्हाण यांनी प्रचाराला जुंपलेलं आहे आणि हे सत्य लपून राहिलेलं नाही. निवडणूक आयोगाने अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांवर निवडणूक कर्तव्य पार पाडत नसल्याचा ठपका ठेवून कारवाई केलेली आहे. परंतु आपल्याला मिळालेली माहिती अशी आहे की मराठवाड्यातील बहुतांश शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी सतीश चव्हाण यांनी आपल्या प्रचारात जुंपले आहे आणि त्यामुळेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, मूळचा राष्ट्रवादी शरद पवारांचा गट, की ज्याचे सतीश चव्हाण अधिकृत उमेदवार आहेत, तर त्या पक्षाचे लोकसुद्धा सतीश चव्हाण यांच्या जवळ यायला तयार नाही. तर यंत्रणा संस्थेची आणि त्यासाठी लागणारी रसद ती तर आपल्याला माहिती आहे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये गुत्तेदारी, त्यांच्या गुत्तेदारीचा उल्लेख केलेलाच आहे. तर या सर्व गोष्टींची जोड जमवून सतीश चव्हाण गंगाखेडचा किल्ला ताब्यात घेऊ पाहत आहेत. परंतु अनेक प्रशांत बंब यांच्या अनेक सभामध्ये काही दोन चार टार्गेट मूल्य पाठवून गोंधळ घालण्याचे प्रकार घडत आहेत. तर हा प्रकार फक्त गंगापूरच्या सभांमध्येच नाही तर राज्यातील इतर सभांमध्येही बऱ्याच ठिकाणी केला जात आहे आणि ही जी पद्धत आहे ती अत्यंत घातक आहे. सतीश चव्हाण असतील, प्रशांत बंब असतील, आणखी कोणी उमेदवार असतील, त्यांना सभा घेण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही जाऊ नका, ऐकू नका, परंतु एखाद्याच्या सभेमध्ये जाऊन किंवा कुणाला पाठवून त्यांना जाब विचारणे, गोंधळ घालणे हे कितपत योग्य आहे? आणि अशा पद्धतीची प्र प्रचार यंत्रणा राबवून सतीश चव्हाण हे काय सिद्ध करू पाहत आहेत हे आपल्याला कळेल. आणि या अशा प्रकारे बाहेरचा उमेदवार, त्यात पुन्हा वागणे, बोलणे आणि मिसळण्याची जी राजकारणामध्ये खुबी असते, जो गुण असतो, तो सतीश चव्हाण यांच्याकडे नसल्यामुळे अर्थातच ते व्यवसाय, गुत्तेदारी यातून आल्यामुळे त्यांच्यामध्ये तो लोकांमध्ये मिसळण्याचा, जनसंवादाचा गुणाचा अभाव असू शकतो. परंतु ते असे असताना प्रशांत बंब यांच्या तुम्ही कामावर, त्यांनी केलेल्या योजनावर, त्यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या कार्यकाळावर आपण नक्कीच हल्ला केला पाहिजे, परंतु कुणाच्या सभांमध्ये असा हल्ला करणे अयोग्य आहे. गंगापूरच्या अनेक पैलूंवर आपण या येणाऱ्या चार दिवसात बोलणार आहोत आणि वेळोवेळी आपल्याला गंगापूरची अपडेट देणार आहोत. तुर्तास तरी तुतारी आणि कमळ यांच्यामध्ये गंगापूरमध्ये लढत तुंबळ होत आहे, एवढेच. धन्यवाद.